mpsc booster या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, येणारे सगळे व्हिडिओ पाहता येतील. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे mpsc booster या नावाने, तुम्ही ते चॅनल देखील जॉईन करा. त्यामुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये जो गायडन्स आहे तयारी करण्यासाठी तो तुम्हाला मिळणार आहे. सनी चव्हाण, राज्यसेवा 2022मध्ये माझी निवड झाली आहे. याआधी मी अनेक वेळा राज्यसेवा पूर्वपरीक्षा, कंबाईन पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झालो आहे. त्यामुळे पूर्वपरीक्षेचा मला चांगला अनुभव आहे. आज आपण बघणार आहोत की विज्ञान सातवी ते दहावी, विशेषतः स्टेट बोर्ड या संबंधित सायन्स आहेत ते आणि सायन्स काय पाहिजे या गोष्टी आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. तर सायन्स जो आहे ना तो महत्त्वाचा विषय आहे पूर्वपरीक्षेमध्ये. साधारणतः 20 क्वेश्चन हे सायन्सवरती येतात, त्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी असं डिव्हिजन होतं. तर सायन्समध्ये जे 20 क्वेश्चन येतात त्यातले 10 ते 12 क्वेश्चन जे असतात ना ते बेसिक अभ्यास असेल, सातवी ते दहावीचे बुक्स असेल तर ते बेसिक अभ्यासावरती हे साधारणतः 12 क्वेश्चन म्हणतो आहे ते सुटायला पाहिजेत. आणि वरचे जे क्वेश्चन आहेत 8, त्यामधले 3-4 क्वेश्चन खूपच अवघड असतात, आउट ऑफ बॉक्स असतात ते क्वेश्चन्स. आणि दुसरे जे क्वेश्चन आहेत उरलेले 3-4 आपला बेसिक अभ्यास आणि जुन्या प्रश्नांचा आपण केला आली पाहिजे. आणि विज्ञान हा असा विषय आहे की अभ्यास केला विज्ञानचा तर विज्ञान आपल्याला जे बेसिक क्वेश्चन आहेत 10-12 क्वेश्चन जे बेसिक येतात म्हणतो आपण स्टेट बोर्ड किंवा NCERTमधून, तर ते आपल्याला चांगले मार्क्स देणार आहेत. आणि विज्ञानाकडे दुर्लक्ष केलं आणि खूप कमी मार्क आले तर पूर्वपरीक्षा पास व्हायची संधी आपण गमावून बसतो. विज्ञान खूप अवघड आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची गरज नाही, किंवा अवघड आहे म्हणून खूप खूप असे नंबर ऑफ रिसोर्सेस वाढवून किंवा खूपच वेळ ह्या विज्ञानाला देऊन किचकट पद्धतीने विज्ञान करण्याची पण गरज नाही आहे. तर आता आपण बघूया की नेमके कुठले टॉपिक्स विज्ञानासाठी महत्त्वाचे आहेत आणि कशावरती आयोगानं भर दिलेला आहे, तो आपण सध्या इथं आपण तर बघणार आहे. तर जुने प्रश्न जर आपण पाहिले ना तर आयोग काय करतं आहे, महत्त्वाचे टॉपिक आहे त्याच्यावर वारंवार क्वेश्चन येताना दिसतोय. अणूची संरचना, अणुक्रमांक असतील, अणूची जी काही विविध अणूचे काय म्हणतो आपण त्याला, अणूची जी सारणी आहे त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहेत. किंवा अणूचा असतो तो विद्युतदृष्ट्या उदासीन का असतो, सारखे बेसिक क्वेश्चन हे अणूवरती येताना दिसत आहेत. सजीवांच्या पेशींची रचना त्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत. श्वसन प्रक्रिया जी असते त्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत. मानवी शरीर त्याच्यावरती पण बेसिक बेसिक क्वेश्चन जे बुक्समधून कव्हर होतात ते आलेले आहेत. असे जे आपण टॉपिक बघूया डिटेलमध्ये, असे जे आहेत ना मुद्दे हे बुक्समधनं कव्हर होतात स्टेट बोर्ड किंवा NCERT सातवी दहावी. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये विज्ञान किचकट पद्धतीने न करता सोप्या पद्धतीनं करण्यासाठी, किमान सातवी ते दहावी बुक्स नीट करण्यासाठी आपण एक बॅच घेतो आहोत विज्ञानची. अत्यंत कमी पैशामध्ये सातवी दहावी NCERTची माझे नोट्स आहेत त्या मी एक्सप्लेन करणार आहे. टेलिग्रामवरती प्रायव्हेट ग्रुप आहे, त्याच्यावरती ही बॅच आपण सुरू करत आहोत. अत्यंत कमी फीमध्ये ही बॅच असणार आहे, कारण मला अनेकांनी मेसेज केले आणि सांगितलं होतं की विज्ञान आम्ही करतो आहे, वेगवेगळी पुस्तकं वापरतो आहे, स्टेट बोर्ड वापरतो आहे, NCERT वापरतो किंवा बाजारातली पण पुस्तकं वापरतो, म्हणजे खूप किचकट वाटतं आहे आम्हाला, खूप अति डिटेल वाटतं आहे, समजत नाही नेमकं करायचं काय. आणि विज्ञानचे जे 20 क्वेश्चन येत आहेत, म्हणजे जवळपास 40 मार्क हे विज्ञानवरती आहेत. जर कट ऑफ 110वर लागत असेल आणि त्यात 40 मार्क हा विज्ञानचा वाटा असेल तर आपल्या काय 40पैकी 40 पडणार नाहीत विज्ञानला, परंतु बऱ्यापैकी मार्क्स विज्ञानमध्ये पण आले पाहिजे, जेणेकरून आपल्याला फायनल की असेल किंवा इतर गोष्टींचा फटका नाही बसायला पाहिजे. तर ते गोष्टी करण्यासाठी बऱ्यापैकी मार्क येण्यासाठी आपल्याला बेसिक गोष्टी सोडता कामा नये विज्ञानमध्ये. म्हणजे जर आपण बेसिककडे दुर्लक्ष केलो आणि अवघडच करत बसलो तर अवघडची उत्तरे येतच नाहीत आणि बेसिक जे आहे ते न केल्यामुळं त्याचे मार्कसुद्धा येत नाहीत. किंवा खूप किचकट पद्धतीनं केलं, वास्ट केलं, खूप कंटेंट वाढवून केलं तर रिव्हिजन व्यवस्थित होत नाही, एक्झाममध्ये कन्फ्युजन होतं, मार्क्स येत नाहीत. त्यासाठी आपण सोप्या पद्धतीनं सातवी ते दहावी NCERT आपण करतोय. मग आता NCERT करतोय तर काही लोक म्हणतील की मग आम्ही स्टेट बोर्ड करतोय, मग आम्हाला काय फायदा? तर जनरली स्टेट बोर्ड असेल किंवा मार्केटमधले बुक्स असतील ना, ते NCERTवरतीच बनलेले आहेत. म्हणजे NCERTच बेस आहे, NCERTचीच आपण एक प्रकारची प्रतिकृती बाकीचे बुक्स आहेत असं म्हणू शकतो. त्यामुळे जर आपण बेस NCERT जर केला असेल, मग या आधी पण खूपदा NCERTमधून थेट क्वेश्चन्स आलेले आहेत, तर त्यामुळे NCERT करणं गरजेचं आहे. स्टेट बोर्ड NCERT जवळपास सेमच आहे. आजकाल स्टेट बोर्डनी NCERTचं सगळं जो काही डेटा आहे, कंटेंट आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे आपण जे काही करणार आहोत या बॅचमध्ये त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. तर आपण पाहतोय कुठले कुठले टॉपिक्स होते, तर अणुसंरचना, सजीवांच्या पेशी, श्वसन प्रक्रिया, मानवी शरीर, त्यानंतर मूलद्रव्य, विविध मूलद्रव्य जे आहेत त्यांच्यावरती क्वेश्चन्स आलेले आहेत, कार्बनवरती क्वेश्चन्स आलेले आहेत, कार्बन, हिरा, ग्राफाईट यांच्यावरती स्टेटमेंटसुद्धा आलेले आहेत. रासायनिक अभिक्रिया, अनेक एक्झाम्सला रासायनिक अभिक्रियावरती क्वेश्चन आलेला आहे. आपल्या काय सगळ्या अभिक्रिया पाठ करण्याची गरज नाही, पण अभिक्रियांचं बेसिक काय असतं, बेसिक अभिक्रिया कुठल्या आहेत, ह्या आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यावरून आपण एक्झाममध्ये उत्तर काढू शकतो. आयोग गणित विचारतं, साधारणतः 4-5 गणित विचारायचा आयोगाचा ट्रेंड चालू आहे. त्यातले 2-3 गणितं सोपी असतात, बेसिक बेसिक गणित आहेत, बेसिक फॉर्म्युला आहेत, तेवढं जरी आपण करून गेलो आणि 5पैकी समजा आपले 2-3 जरी सुटले तरी कॉन्फिडन्स वाढतो पेपरमध्ये आपला. कसले असतात गणितं, तर आयोग काय करतं, व्होल्टेज देतं, रेजिस्टन्स देतं आणि करंट काढा म्हणतं. म्हणजे हे तुम्हाला असं थेट विचारेल किंवा एखादं काहीतरी हे सांगून म्हणजे काहीतरी एखादी घटना सांगेल किंवा व्यक्तींची नावं सांगेल आणि इनपुट देईल, व्होल्टेज देईल, रेजिस्टन्स देईल आणि करंट किती लागतो असं विचारेल. त्या सोपा फॉर्म्युला, जो V equal to रे असं पाठ केलं मी, voltage equal to resistance into current, हा फॉर्म्युला पाठ असेल तर लगेच आपल्याला तिथं उत्तर येणार आहेत. किंवा टेम्परेचर जे असतं ते सेल्सिअस आणि फॅरेनहाईटमध्ये असतं, तर सेल्सिअसचं फॅरेनहाईटमध्ये कसं करायचं किंवा फॅरेनहाईटचं सेल्सिअसमध्ये कसं करायचं याचा सोपा फॉर्म्युला आहे. तर त्याच्यावरून आपल्याला थेट उत्तर येतं. मागच्या वर्षी हा क्वेश्चन आला होता, थेट लगेच 2 मार्क मिळतात आपल्याला. म्हणजे सोपी गणितं, सोप्या सोपे हे जे कन्सेप्टवाले जे काही टॉपिक्स आहेत ते आपण केले पाहिजे. ध्वनी, प्रकाश, आरसा याच्यावरती वारंवार क्वेश्चन आलेले आहे. ध्वनीमध्ये सोनार पद्धती ती आहे, साऊंड नॅव्हिगेशन अँड रेंजिंग, समुद्रात बुडलेल्या वस्तूंचा शोध वगैरे घेण्यासाठी ते ध्वनीचा कन्सेप्ट आहे सोनारमध्ये पण, त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. प्रकाशावरती क्वेश्चन आलेला आहे. टिंडाल परिणाम म्हणजे काय याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. आरसावरती क्वेश्चन आलेला आहे, म्हणजे दोन आरसे समोरासमोर ठेवले किंवा आरशामध्ये कोण एवढा एवढा ठेवला तर एकूण प्रतिमा किती दिसतील, अशा पद्धतीचा क्वेश्चन्स आयोगाने विचारले आहे सायन्समध्ये. त्यानंतर संप्रेरकेवरती क्वेश्चन आहे. जीवनसत्व, विविध जीवनसत्व जे असतात माणसाला जगण्यासाठी आवश्यक, ते जीवनसत्वाच्या जोड्यालामध्ये क्वेश्चन इतक्यात आलेला दिसतोय. तर अशा काही बेसिक बेसिक मागच्या काही प्रश्नपत्रिका बघून मला हे टॉपिक सापडले. तुम्हीसुद्धा प्रश्नपत्रिका बघा आणि अजून तुम्हाला वेगळे कुठले टॉपिक दिसले तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण हे सोपे आणि बेसिक टॉपिक आहेत. आपण काय एवढेच घेणार काय आपल्या बॅचमध्ये तर नाही, आपण 7वी ते 10वी बुक्समध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण सगळे घेणार आहे. तर आपल्या बॅचमध्ये काय असणार आहे, जे आपण 7वी ते 10वी NCERTची नोट्स विश्लेषणाची बॅच आहे, ह्याचं बॅचचं वैशिष्ट्य आहे की सोप्या शब्दामध्ये लक्षात राहील या पद्धतीने आपण विज्ञानाची तयारी करणार आहे. सध्या आपण राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी यांची बॅच घेतो आहे, PYQ ॲनालिसिसची बॅच घेतो आहे. त्याला आपला खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे. आपण खूप चांगल्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं लक्षात राहील असं आपण त्या बॅचेसमध्ये कंटेंट घेतलेला आहे. आणि 200हून अधिक लोकांनी आपली PYQ batch आणि रिव्हिजन बॅच जॉईन केली आहे. GSची बॅच आहे, विज्ञान, इकॉनॉमी, विज्ञान नाही इकॉनॉमी, घटना आणि भूगोलची. तसं त्याच पद्धतीनं आपण विज्ञान जे सोप्या शब्दामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण करणार आहे. आणि पास होण्यासाठी विज्ञानमध्ये मार्क येणं गरजेचं आहे. आणि पुस्तकामध्ये दिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ते व्यवस्थित आपण सगळ्या कव्हर करणार आहे. आणि तुम्ही कुठलं पण बुक करताय स्टेटचं किंवा मार्केटमधलं तरी पण आपली बॅच तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आणि सध्या तुम्ही कुठली कधी दुसरी पण बॅच करताय समजा विज्ञानची, तरीसुद्धा तुम्ही आपली बॅच करा. कारण आपल्या बॅचमध्ये ना आपण खूप म्हणजे इतक्या डिटेलमध्ये काही काही गोष्टी दिले जायची गरज नसते. आयोग वरवरनंच विचारतं की सोप्या सोप्या गोष्टी आयोग विचारतं आणि तिथं आपण चुकतो आणि अति किचकट काहीतरी करतो, त्यामुळे सोपं पण येत नाही. मग आपण ना 7वी ते 10वी जे बुक्स आहेत ते चांगल्या पद्धतीनं करणार आहे. ह्याला काही खूप डिटेलमध्ये किंवा एकदम असं मेडिकल लेवलचं नॉलेज घेऊन आपण तयारी करणार नाही आहे. तेवढं डिटेल करत बसलो तर आपण मग आहे ते विसरून जातो. त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर तुम्ही इतर सगळ्या गोष्टी करता विज्ञानच्या, तरी पण कॉन्फिडन्स नाही, विज्ञानात तुम्हाला कॉन्फिडन्स नाही आहे, तर तुम्हाला सातवी दहावी विज्ञान करा, तुम्हाला बऱ्यापैकी कॉन्फिडन्स येणार आहे. जुने प्रश्न बघा, आपली सातवी दहावीची बॅच करा, निश्चित तुम्हाला एक आत्मविश्वास येईल की आपल्याला बेसिक गोष्टी येतात, आपल्याला 10-12 क्वेश्चन 20मधले जे येतात, सोपे मिडियम आलेले क्वेश्चन्स आहेत, तर आपण त्याला चांगल्या पद्धतीने समोरे जाऊ शकू. थेट क्वेश्चन येतील का? तर काही क्वेश्चन थेट येतील, काही क्वेश्चन विज्ञानमध्ये असं आहे की थेट क्वेश्चन फार थोडे येत नाहीत. राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमीमध्ये कसं पुस्तकातले थेट क्वेश्चन येतात ना, तसं विज्ञानमध्ये थेट क्वेश्चन्स येण्याचं प्रमाण कमी आहे. मग त्याला इतके कष्ट घ्यावे लागतील की मग बाकीच्या विषयांचा अभ्यासच होणार नाही. मग इथं काय करणं अपेक्षित आहे विज्ञानमध्ये? तर बऱ्यापैकी तुम्ही बेसिक गोष्टी करून जाणं अपेक्षित आहे. सातवी दहावीचे बुक्स नीट करा, वेळ मिळाला तर अकरावीचं पण करा, आणि तुमच्याकडं वेळ मिळतो आहे, विज्ञानमध्ये खूप कॉन्फिडन्स आहे तुम्हाला, तुम्ही एक्सपर्ट आहात, तर बारावीसुद्धा करा. जे खूप डिटेलमध्ये थोडं किचकट वाटतं मला, पण तुम्ही बेसिक जरी केलं सातवी दहावी तर तुम्हाला एक आत्मविश्वास येईल आणि बऱ्यापैकी पर्याय तुम्हाला समजतील, क्वेश्चन समजतील, इलिमिनेशन इन्क्लुजन मेथड असेल, काहीमध्ये थेट थेट क्वेश्चनसुद्धा येतील बेसिक, काहीमध्ये काही पर्याय तुम्हाला वाचल्यानंतर समजतील आपली बॅच केल्यामुळं किंवा सातवी दहावी बुक्स नीट केल्यामुळं, आणि त्याच्या जोरावरती तुम्ही बरोबर उत्तरापर्यंत पोहोचण्याची शक्यता वाढते. ब्लँक जाण्यापेक्षा काहीतरी चांगलं बेसिक करून जाणं विज्ञानमध्ये, आणि किंवा नाही जनरल म्हणजे बऱ्यापैकी मुलं जेवढे मार्क आणतात तेवढे मार्क तरी विज्ञानमध्ये फिक्स करणे आपली जबाबदारी आहे. पैकीच्या पैकी मार्क पाडायचे तर घटना, भूगोल, इकॉनॉमी याच्यात पाडा पैकीच्या पैकी, आणि विज्ञानमध्ये किमान ॲव्हरेज एवढे तर मार्क आपल्याला आलेच पाहिजे. त्यासाठी विज्ञानची तयारी पाहिजे, विज्ञानाला दुर्लक्ष नको, नाहीतर प्रीमध्ये मोठा फटका बसतो. आणि विज्ञानमध्ये आपण मग पाहिल्याप्रमाणे सोप्या पद्धतीने विज्ञान करणं गरजेचं आहे. आपल्या ज्या बॅचमध्ये आहेत ते खूप जणांनी प्रवेश घेतलेले आहेत, तुम्हीसुद्धा आपल्या बॅचमध्ये प्रवेश घ्या. फक्त ₹300 आपली फी आहे आणि ही 300 फी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट पण पाठवा, तुम्हाला बॅचमध्ये ॲडमिशन दिलं जाईल. तर अशा पद्धतीनं विज्ञान जे आहे त्याची तयारी आपण करून घेत आहोत सातवी ते. तर उद्यापासून याची बॅच केले जातील आणि त्याचं ऑडिओ एक्सप्लेनेशन टेलिग्रामवर दिलं जाईल. एक्झाम होईपर्यंत कितीही वेळ ऐकू शकता. त्याचबरोबर आपली घटना, भूगोल आणि इकॉनॉमीची बॅच चालू आहे, फक्त 500 रुपयामध्ये 3 विषयांची चांगल्या प्रकारे तयारी आपण करत आहोत. ती पण बॅच तुम्ही लावू शकता, ती एक्झाम होईपर्यंत किती वेळा ऐकू शकता. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असेल घटना, भूगोल, इकॉनॉमीचे तर आपलं MPSC booster channel आहे, टेलिग्राम चॅनल, त्याच्यावरती तुम्ही जा, त्याच्यात म्युझिकमध्ये जा, तिथं तुम्हाला जुने सगळे रेकॉर्डिंग दिसतील. आपले सॅम्पल शेअर केले तर 10 ते 15 रेकॉर्डिंग्स आहेत, ते तुम्ही ऐका, पूर्ण ऐका, तुमच्या लक्षात येईल की किती चांगल्या पद्धतीनं आपण तयारी करून घेत आहोत, ते तुम्ही बघा. त्याचबरोबर PYQ analysis batch देखील आहे, तीसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. 2020 ते 23 4 वर्षाचे पेपर्स आपण एक्सप्लेन केलेले आहेत. त्याचबरोबर ॲप्रोच बिल्डिंग, लॉजिक बिल्डिंग घेतलेलं आहे, प्रश्नावरून उत्तर कसं काढायचं, आपण चुका कुठं करतो, आत्मविश्वास आपला कसा वाढवायचा, पेपर कसा फेस करायचा, आपण पेपरमधल्या चुका कशा टाळायच्या, दबाव कसा हँडल करायचा, सलग क्वेश्चन्स नाही आले तर काय करायचं, या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण त्यात कव्हर केलेल्या आहेत. तर ती सुद्धा तुम्ही बॅच जॉईन करू शकता.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रांनाही शेअर.